जानकी जीवन स्मरण जय जय राम भगवंताला होता अर्पण तेथे सुखदुःखाचे नाही कारण सर्वस्वी भावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे प्रयत्नांचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण उपास्य देवतेची करावी आठवण मनाने जावे त्यास शरण सद्गुरुसी झाला जो अनन्य त्यास दुजे करणे नाही अन्य सद्वृत्ती सद्गुण दुर्गुण आदी विकार हे सर्व करावे रामार्पण त्यानेच रामाचे होऊन राहणे जाणं राजापोटी पुत्र जन्मा आला राजपत हाती चालत आले त्याला तैसे आपण व्हावे रामार्पण विषयाचा न लागे तेथे लाग जाणं मनाने भगवंतास जावे शरण व्यवहारात दक्षता ठेवावी आपण अनन्य व्हावे रामास शरण तुझे विण नाही मानणे काही अन्य ठेवावा सदा मनीध्यास दया येईल रामरायास जेव्हा मनासकट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान मुखी करावे नामस्मरण हृदयी भगवंताचे ध्यान यावीण नाही दुजा उपाय जाण सर्व काही करीत जावे परिव्यवहारी न गुंतावे ऐसे रहावे प्रपंचात जसा पाहुणा वागे जगात बाह्यसृष्टी विषयाकार तेथे मन न गुंतू द्यावे जाण देह लावावा प्रपंची मन लावावे रामचरणाशी लोभ्याचे चित्त पैशावरी व्यवहार जैसा करी तैसे मन ठेवावे रामावरी प्रपंचात असावी हुशारी चित्त एकाग्र न व्हायला कारण विषय मानला आपला जाण घर फिरते आकाशात तैसे चित्त राहते विषयात म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर जे स्वाभाविक आहे स्थिर एकाग्रतेस करणे साधन त्याला करणे जरूर नामस्मरण एकाग्रतेस उपाय एकच खरा नामी प्रेमा ठेवा पुरा निश्चितपणा राखावा साधनात जोर आणावा विषयापासून निवृत्ती जडावी नामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती व्यवहारात असावी दक्षता परिराम चिंतीत जावा सदा प्रपंचात असावे लक्ष तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष परमात्म्याने जे जे दिले ते, -ते त्याचे म्हणून सांभाळणे भले मुला बाळांचे करावे जतन रामाने दिलेले हे जाणून त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य सर्व काही करावे मी पणाने न राहावे रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा सदा रहावे सावध चित्त मनाने भजावा भगवंत जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे राम त्यास सांभाळिता काळजीस कारण उरले नाही आता जानकी जानकीजीवनस्मरण जय जय राम